चांदवड नगरपरिषद निवडणुकीसाठी आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून नगराध्यक्ष पदासाठी छत्तीस अर्ज दाखल तर नगरसेवक पदासाठी दोनशे एकोणतीस अर्ज दाखल असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद कुलकर्णी, सहाय्यक अधिकारी दिनेश सिनारे यांनी दिली. चांदवड आगामी नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवार अर्ज भरण्याची मुदत आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तीन वाजता संपले असून अर्ज दाखल करण्यासाठी तहसील कार्यालयात प्रचंड नागरिकांनी व महिलांनी तसेच कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. यावेळी चांदवड तहसील कार्यालय येथे प्रशासकीय कार्यालयाचे स्वरूप जणू जत्रेसारखे झाले होते. कारण एका उमेदवाराच्या पाठीमागे नागरिकांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात होता. नगराध्यक्ष पदासाठी एकूण छत्तीस उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत, तर नगरसेवक पदासाठी विक्रमी दोनशे एकोणतीस उमेदवारांनी नामदर्शक फॉर्म दाखल केले आहेत. चांदवड नगरपरिषद निवडणुकीसाठी एकूण दहा प्रभागमध्ये वीस नगरसेवक निवडून आणायचे आहेत, तर संपूर्ण चांदवड शहरात एक थेट नगराध्यक्ष हा जनतेतून निवडायचा आहे. यासाठी सर्व पक्षाने आपापल्या परीने उमेदवार प्रभागात दिले आहेत. मात्र होतकरू व सतत सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना काही ठिकाणी पक्षाने तिकीट न दिल्याने नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून वैभव विजयकुमार बागुल, राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षाकडून विकी दिलीप जाधव, राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाकडून सुनील अंबादास बागुल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शंभू शंकर खैरे या उमेदवारांना ए बी फॉर्म देण्यात आले आहेत. यावेळी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज होते. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कारण निवडणुकीच्या काळात कोणत्याही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ व सहाय्यक पोलीस निरीक्षक आखेगावकर व पोलीस कर्मचारी व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच आता कोणाचे अर्ज वैध ठरतील आणि कोणाला माघार घ्यावी लागते याकडे मात्र सर्व चांदवडकरांचे संपूर्ण लक्ष लागले आहे. नंतरच चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीला निवडणुकीचे स्वरूप दिसून येईल.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.